बक्षीस घेऊन जावा.
पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर
एक दानतदार माणूस बाळासाहेब काका चव्हाण, ज्यांनी जे प्रदीप निर्मळ आखाड्यामध्ये पंचाच्या भूमिकेमध्ये दाजीला सहकार्य करण्यासाठी गेलेले आहेत, त्यांच्या तारापूरमध्ये मंदिराच्या शिखरासाठी दरलिंगाच्या, बरोबर का, जवळजवळ किती दिल्यात, 1.25 कोटी रुपये दिलेले आहेत.
या मैदानातील आजची मैदानाची कुस्ती आपण पाहत आहोत.
याला दान म्हणतात. देश, धर्म आणि संस्कृती आणि देव हे टिकवण्याचं काम या महाराष्ट्रात आणि भारतात होत आहे. पृथ्वीराज उंचीला कमी आहे, उंचीला जास्त असणारे प्रकाश बनकर अनेक चढ उतार, अनेक बॅडपॅच, अनेक इंजुरीचे सामने करून जवळजवळ कुस्ती क्षेत्रामध्ये गेली 7 वर्ष झालं नंबर 1 ला नाव आहे. असे दोन दिग्गज मल्ल कुस्ती पंढरी कोल्हापूरमध्ये राजश्री शाहू महाराजांच्या नगरीमध्ये ज्या पैलवानचा जीवन प्रवास सुरू होतो कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या पायथ्याहून देवठाणे नावाचं गाव आहे, शाहूवाडी तालुका आहे, आणि अशा भागातून डोंगर दऱ्यामधून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात चंद्रपूर पासून इकडे बेळगाव पर्यंत आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अशा खंडातला नंबर 2 चा जागतिक रेसलर पैलवान आहे तो पृथ्वीराज पाटील.
आणि समोर आहे प्रकाश बनकर. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा पैलवान बनण्याच्या शर्यतीमध्ये गेली 7 वर्षे नाजालं नाव आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये विश्वासदादा हरगोले वस्ताद म्हणून कोगीगावचा माणूस अनेक गोरगरिबांच्या मुलांना हिरो बनवण्यामध्ये ज्यांचा फार मोठा वाटा आहे, ते कुस्ती सम्राट असलम काजी, समोर बसलेले नितीन खुर्द पैलवान, पैलवान सचिन खुर्द पैलवान, योगेश बोंबाळे पैलवान, इथे बसलेले सुनील शेवटकर पैलवान, सचिन जामदार पैलवान इथं बसलेले, माऊली जमदाडे पैलवान महान भारत केसरी, अशा अनेक पैलवानला घडवणारे वस्ताद त्यांचा पट्टा आहे प्रकाश पैलवान आणि निघून मोठ्या तडपेनं गेलेले आहेत. लांब पकडली होती लहान मूर्ती महान कीर्ती पैलवान पृथ्वीराज पाटलानी आणि पंच म्हणून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक मोठा पैलवान पेनूरचे सर्जीराव चौरे म्हटलं की महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात तत्कालीन काळातल्या कुस्त्या आम्हाला बघायला मिळाल्या नाही, पण 85 ते 85चा कालखंड, 95चा कालखंड, माझा 85चा जन्म आहे. ज्या काळात त्यांनी कुस्ती करिअर गाजवलेला आहे त्या काळात या सोलापूर जिल्ह्यात तर गावागणित 10-12 पैलवान असायचे.
पैलवान सिकंदर शेख यांची 10च्या बक्षीस लढत आहे.
गावागणित मी आता तालमीत 10-12 पैलवान सापडत नाहीत महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या निवासी तालमीत.
ऐकू जाते बोललेलं.
काटकोलची गाडी निघालेली आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशन मध्ये आता सर्वात मोठे 10-15 पैलवान बघायला मिळत आहेत.
सांगा त्यांना, 500 जण बघते ते आता.
ज्या कालखंडामध्ये असे अनेक दिग्गज पैलवान होते त्या कालखंडात सर्जीराव दाजी चौरे यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्याला सुवर्ण पदक महाराष्ट्र चॅम्पियनचं मिळवलेलं आहे. ते पैलवान पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि अलीकडे कुस्ती क्षेत्रात प्रदीप दादा तुमची ओळख तुमच्या वडिलांमुळे करावं लागेल. राजकीय क्षेत्रामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध आहात, पण प्रदीप दादा गोरख तात्याला ओळखणारा महाराष्ट्रात पैलवान नाही असं कुठंच नाही. चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचं मैदान असू द्या किंवा त्रिमूर्ती केसरीचं मैदान असू द्या, महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरीची स्पर्धा असू द्या, स्वर्गीय गोरख तात्या निर्मळ दानापूरचे माजी सरपंच पराजित पैलवानला बक्षीस देणारा माणूस म्हणून परिचित आहे आणि त्यांचा मुलगा आखाड्यामध्ये पंचाच्या भूमिकेत आहे.
ए लागा.
गोरख तात्यासाठी जरा टाळ्या करावं सर्वांनी. ते पराजित पैलवानाच्या पाठीमागे राहायचे. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. ते निघून गेले. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे. सोलापूर जिल्हा गेली 3 दिवस झालं हळहळतोय वळसंकर डॉक्टरांच्या जाण्यानं. डोक्यामध्ये हो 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 गोळी झाडून घेतली.
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांची तुफानी लढत चालू आहे.
जगाचे मेंदूचे आजार व्यवस्थित करणारा माणूस.
जबरदस्त अशी कुस्ती चालू आहे, पाहत आहात.
शबाश, तेजोमय प्रकाश अंधार पडला असताना प्रकाश तुमच्या नावात प्रकाश दडलेला आहे. दीपावलीच्या पंत्या जशा प्रफुल्लित करतात, देवाच्या समोरची समई जशी प्रफुल्लित होते तसा प्रकाशचा तेजोमय प्रकाश गेली 7-8 वर्ष महाराष्ट्र तुमचा कुस्तीचा मनमोहित झालेला आहे. पृथ्वीराज, तुमच्या नावात राज दडलाय, राज करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनामध्ये साताऱ्यामध्ये शूरवीराच्या नगरीमध्ये भिडली. पहिल्या हाफमध्ये प्रकाश गुण फार मोठी आघाडी घेतली होती आणि कुस्ती क्षेत्रात राज गाजवण्यासाठी आलेल्या पृथ्वीराजनं मागील 3 मिनिटांमध्ये आपल्या भात्यातले बाण काढले आणि कुस्ती क्षेत्रात तुटपुंज्या मोजक्या गुणानं आपणाला महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती शिक्कामोर्तब करता येतंय. हे मानसशास्त्र आणि सायकोलॉजीच्या आधारावर टेक्निकल सुपरविटी जगातल्या कुस्तीचा अभ्यासानं ते साध्य केलं. जागतिक कुस्तीचा अभ्यास आहे पृथ्वीराजला. असा पृथ्वीराज पाटील पैलवान. एक नंबरचे सिकंदर शेख आणि उमेश मथुरा. चलिए उमेश मथुरा पहलवान, इतने दूर से आप 2000 किलोमीटर से आए हैं, इतनी बड़ी कुश्ती ली है, इसी वास्ते यहाँ के लोग दोपहर 2 बजे से यहाँ मौजूद है. चलिए पहलवान जी उमेश मथुरा, आप देश के मशहूर बड़े जाने पहचाने इस हिंदुस्तान के रेसलर हो. चलिए
ए छान हलते गुडघ्याला.
शबाश. संतोष अप्पा लुमशेत का होते? या इकडे तुमचा सत्कार होतोय महान भारत केसरींच्या गावात. या इकडे पुढं नवे गावचे लोकप्रिय सरपंच, नरसिंह यात्रा कमिटीचे सर्वे सर्वा संतोष अप्पा लोमसे, आपलं स्वागत आहे. या इकडं, इथून या, आतून या, आतून या.
कुस्ती आहे, माणसं घ्यायला आमची. साहेब म्हणते बेते
20 दिवस मैदान राहिले त्यांचं.
आम्ही त्यांनाच थांबलो. आपली साहेब म्हणला जायला नाही हो.
चला सिकंदर,
लाईट आहे. पण पडणार ना बक्षीस जास्त ठरलं.
या भागातली मैदान तुम्ही अनेक पेरलेला आहे. पुळूला तुमचा 7 वर्षाचा कालखंड गेला आहे. गली बोळ या भागातली तुम्ही ओळखताय. संतोष अप्पा बसा इथं. तारापूरचं मैदान, पंढरपूरचं मैदान, इकडे इंचूरचं मैदान, आयरवाडीचं मैदान, हे सर्व भागातली मैदान तुम्ही फिरलाय. हो हो हो. शाहरुख खान पैलवान तुमचं बक्षीस आहे माझ्याकडे 200 रुपये. अक्का जनसागर तुमच्या कुस्तीकडे लक्ष ठेवून आहे. समोरून लांब पकडलेली आहे. पृथ्वीराजची उंची प्रकाशच्या खांद्यापर्यंत जाते आहे. सचिन तेंडुलकर जसं कमी उंची असून सुद्धा कला कौशल्य मनगटामध्ये दिशा देऊन अनेक षटकार फोर मारण्याची, मोठे फटके मारण्याची धमक दाखवलेली आहे पुऱ्या हिंदुस्थान आणि जगाला. तसं पृथ्वीराज सुद्धा कमी उंचीमध्ये जसं नरसिंह यादव, समाधान घोडके पैलवान या पैलवानांनी कुस्ती क्षेत्रात आपला जलवा कमी उंचीच्या सुद्धा दुबळेपणाला कधी पाणी घातलं नाही.
अरे
शबाश शबाश शबाश. व व व व व व. उच्च कलात्मक डाव इथं दोघांनाही मारण्याची संधी प्राप्त होते. वाहेगुरु. कडेला बसलेले जपून बसा हलगीवाले, ए हलगीवाले हवा
आले की कुठलं
रॉड लोखंडी घुसरकी अंगात.
लागला काही.
दोघांचे मिळून 235 किलो वजन आहे.
हॅलो,
तुमच्या अंगावर पडल्यावर खाली चपाती होईल.
एक राहिली शेवटची,
आले की कुठलं वाटतंय?
शेवटची एक राहिली, झाल्यावर फोन करू एकदा.
लागणार रॉड तुम्हाला 100% माहिती आहे, त्याच्यावर जाऊन पाठ आदळली.
हा
मी रोज हलगीवाल्याला लांब बस म्हणतोय, पण आज माझ्या नजरेतनं चुकली हलगीवाली. सिकंदर शेख, हे शाहरुख, हे 200 रुपये घेऊन जायचं. या 200 रुपयाची किंमत ज्याच्या घरात चूल पेटत नाही का त्याला माहिती आहे या 200 रुपयाची किंमत काय आहे.
लागलं.
काय अंकुशराव साहेब, ज्याला भूक लागली आणि भात सुद्धा खायला मिळत नाही अशी काही माणसं एसटी स्टँडवरती झोपलेली असतात, त्यांना विचारा त्या पैशाची किंमत काय आहे. पैसा खुदा नहीं है लेकिन खुदा से भी कम नहीं है.
माऊलीराजे लॉनचे मालक इथं बसलेले आहेत. राजाभाऊ अंकुशराव साहेब, तुम्ही शून्यातनं विश्व निर्माण केलंय म्हणून गरिबांची तुम्हाला जाण आहे. 5,000, 10,000, 2,000 देताय. चांगल्या लेकरांना कौतुक केलं की ते आशीर्वाद देऊन जातात इथून तुम्हाला. चला सिकंदर, तिथं पाठीला थोडीशी बॅरिगेट्स किंवा हलगी आदळल्यामुळं पृथ्वीराज कडेला गेल्यानंतर थोडासा पैलवान शांत झालेला आहे. तिथं सर्जेराव दाजी, बिभीषणप्पा विचारपूस करतायत नेमकं कोणत्या स्थितीमध्ये पृथ्वीराज आहे सध्या.
लागली नाही बघ. सोडवा, लागली त्यांना.
ओय सिकंदर, चलो अंदर.
मग ना पाईपला टोका बसला. हा, त्याची पाठ पूर्ण पाईपला टोका दिला पाठ.
10:30 वाजले योगेश दादा, 10:30 वाजलेले आहेत.
झालं.
कुस्ती दाजीने त्या दोघांच्या मनाचा विचार केला आणि कुस्ती सीझन अजून 1.5 महिना बाकी आहे म्हणून कुस्ती बरोबर सोडली. टाळ्या करा सर्वांनी. चला, 1 नंबरची कुस्ती कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा आणि 5 लाख रुपये ठेवलेले आहे.
लय वेळ.
चला आतमध्ये सिकंदर पैलवान, उमेश मथुराजी, चलिए, आपकी यहाँ के लोग राह देख रहे हैं.
आता कुस्ती लागत आहेत पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान उमेश मथुरा यांची कुस्ती लागत आहे.
चलो, कुश्ती का जलवा पूरे देश ने देखा है, देखा है. चलो अंदर चलो, आपके होम पिच पे आज कुश्ती लड़ेंगे उमेश मथुरा के खिलाफ. चलो सिकंदर मिर्झा इराण बरोबर इथंच कुस्ती घेतली होती. हा
ए हलू नका रे स्टँड थोडं.
समय सूचकता तुम्हाला कळलं कधी वाजवायचं. सिकंदर चलो, जो जीता वही सिकंदर.
हा, एक विकेट. 13 ओव्हर. 127 13 ओव्हर.
एकच विकेट आहे माझं.
हा, त्याला रोहित 50 झाली. सूर्यकुमार यादवची होईल आता. 176.
निघते ते मग किती धावा झाल्या?
ए, 50 करायचं.
50 निघले. ओव्हर किती झाली?
13. 7, हा, 7 ओव्हर मध्ये 50 करायचे.
13.
42 बॉल मध्ये 50 रन.
चला
42 बॉल मध्ये 50 रन करायचे.
42 बॉल मध्ये 50.
उमेश मथुरा, उमेश मथुरा की जगह दूसरा कोई आया है? कौन है? अरे ओ सभा, कौन आया है? कितने आदमी है? एक है और हम दो. चलो, कौन है नाम तो बताओ. इसको किसी ने देखा है? कोई बादशाह तो नहीं है? एक बादशाह गली में नहीं आ गया. इस हिंदुस्तान का लाडला पहलवान सिकंदर सिंह.
हो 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 हो. त्या हलगीवाल्यांची कुस्ती लावा.
तुम्हीच थांबा पंच आता. त्यांनी पंच म्हणून वैरागपासून पंचगिरीत निवृत्ती घेतली. वैरागच्या मैदानाला मी होतो, क्रांती सूर्य केसरी कुस्ती मैदानाला, तेव्हापासून तुम्हीच थांबा. महान भारत केसरी योगेश बोंबाळे पैलवान, अनेक महाराष्ट्रातल्या मैदानाला तुम्ही नंबर 1 ला असताय. आज गावात तुम्ही पंच म्हणून थांबा. असू द्या. पैलवान बाळासाहेब चौरे पंच म्हणून आखाड्यामध्ये जातील. कुस्ती काही क्षणात प्रारंभ होते. इराणचा पैलवान आहे, इराणचा नाम तो बताइए. त्याला हिंदी येत नाही, मराठी येत नाही, इंग्लिश येत नाही, मला इराणी येत नाही. हादी इराण, हे इंग्लिश बी येत नाही. इंग्लिश येते की मला तोडकं पोडकं, पण त्याला बी इंग्लिश येत नाही. हादी इराण ज्या देशातून पेट्रोल डिझेल येत आहे भारतात, त्या इराणचा हादी हादी एक नावाचा पैलवान. आपल्या भारतात कशी नावं, जशी मारुती, हे मारुतीराया बलाढ्य शक्ती होती म्हणून मारुतीरायाची नावं ठेवतात. लक्ष्मणाचं नाव, प्रभू रामचंद्राचं नाव, जे देवाधिकारी आदर्श कामगिरी घालून दिलेली आहे त्यांचं जीवन माझ्या लेकरांचं घडावं अशी अपेक्षा असणारी काय पालक आहे. धरलिंगाची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं सालाबाद प्रमाणे याही वर्षी पंढरपूर तालुक्यामध्ये मगरवाडीला कुस्तीचं मैदान. मगरवाडी हे गाव महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे पैलवानचं गाव, पुऱ्या महाराष्ट्राला परिचित. आणि गावात मिळून हा महाप्रसाद तयार केलेला आणि शेवटची कुस्ती 5 लाख रुपये इनामाची. आजच्या मैदानमधली भारत विरुद्ध इराण, उमेश मथुरा गैरहजर असल्यामुळे तेवढ्या तोला मोलाचा पैलवान
कॅमेरा कॅमेरा फिरतो हा.
योगेश बोंबाळे पैलवांनी बोलवलेला आहे. कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा आणि 5 लाख रुपये. इराणचा चप्पल चित्ता. भारतामध्ये सिकंदर शेख हा भारतातला एक लाडका पैलवान. स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्यानंतर भारतामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानांना सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये सिकंदर शेखला अधिक काळ भारतामध्ये लोकप्रियता मिळवण्यासाठी भगवंताने यश दिलेला आहे. असा महाराष्ट्रातला एक लाडका पैलवान सिकंदर शेख कब्जा घेतलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी.
ए कॅमेरा.
या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रातला हा हिरा आहे. जसं राखेतून फिनिक्स पक्षी उंच भरारी घेतो. जशी गरुडाची भरारी आकाशामध्ये, त्या भरारीचं मोजमाप करता येत नाही, तसं सिकंदर शेखच्या कुस्तीची लोकप्रियता, त्याच्या कुस्तीची मापकता तपासता येत नाही. असा सिकंदर शेख, रशीद शेख पैलवानचा चिरंजीव एकचा, त्याचं ब्रह्मास्त्र आहे ते एकचा. छोडो पैलवानजी, कुस्ती हो गई. बहुत बढ़िया, बेहतरीन दिसला.